नमस्कार, माझे गाणं आहे नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया नका आत्महत्या करू, नका जीवन संपू एक गाणं. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. गुणापेक्षा जीवन महत्त्वाचे आहे. पडले जरी कमी मार्क, झाले जरी नापास, तरी स्वतःला नका संपू, तरी स्वतःला नका संपू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. गुण काय पुन्हा मिळवता येतात, पण गेले एकदा जीवन पुन्हा ते येत नाही. गुण काय पुन्हा मिळवता येतात, पण गेले एकदा जीवन पुन्हा ते येत नाही. तुमच्या माघारी मायबापाचे काय हाल होतात, किती हाल होतात, हे लागा लागा समजू, हे लागा लागा समजू. लागा लागा चांगला विचार करू, लागा लागा चांगला विचार करू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. धैर्य सोडू नका, हिंमत हारू नका, धैर्य सोडू नका, हिंमत हारू नका, जिद्द सोडू नका, विश्वास ढळू देऊ नका. कठोर परिश्रमाने लागा लागा यश शोधू, लागा लागा यश शोधू. नका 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 वाईट विचार करू, नका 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 वाईट विचार करू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. शांतपण ठेवा, समजदारपण ठेवा, डोकं तुमची शांत ठेवा, शांतपण ठेवा, समजदारपण ठेवा, डोकं तुमची शांत ठेवा. नका ताण घेऊ, नका नका बाळांनो, आत्महत्या नका करू, नका नका बाळांनो, आत्महत्या नका करू, आत्महत्या नका करू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू. संपवले जर तुम्ही तुमचे जीवन, तर मायबापाचे काय होईल? संपवले जर तुम्ही तुमचे जीवन, तर मायबापाचे काय होईल? बहीण भावाचे काय होईल? सर्वत्र दुःखाचा काळ येईल, सर्वत्र दुःखाचा काळ येईल. म्हणून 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 नको नको नको, नका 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 लेकरा बाळाचा वनवास करू. म्हणून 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 नका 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 स्वतःला संपू. म्हणून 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 नका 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 स्वतःला संपू. नका आत्महत्या करू, नका आत्महत्या करू, नका जीवन संपू.
नका आत्महत्या करू, नका जीवन संपवू. निश्चय पक्का करा, निर्धार पक्का करा, स्वतःवर तुम्ही पक्का विश्वास ठेवा. निश्चय पक्का करा, निर्धार पक्का करा, स्वतःवर तुम्ही पक्का विश्वास ठेवा. स्वतःच्या कर्तव्यावर, कार्यावर पक्का विश्वास ठेवा. स्वतःच्या कर्तव्यावर, कार्यावर पक्का विश्वास ठेवा. ईश्वरावर पक्की श्रद्धा ठेवा. नका, नका, नका वाम मार्गाचा विचार करू. नका, नका, नका वाम मार्गाचा विचार करू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपवू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपवू. गुणापेक्षा महत्त्वाचे जीवन आहे. पडले जरी कमी मार्क, झाले जरी नापास, तरी स्वतःला नका संपवू. पडले जरी कमी मार्क, झाले जरी नापास, तरी स्वतःला नका संपवू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपवू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपवू. नका आत्महत्या करू, नका जीवन संपवू. अशा प्रकारे एक माझं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.